Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
तालुक्यातील साखळी गावातील गोदामातून पोलिसांनी मिळालेल्या माहितीवरून कारवाई करत एक लाख पासष्ट हजार नऊशे सदुसष्ट रुपयांचा गुटखा जप्त करून शनिवारी एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार साखळी येथील भोनक नदीच्या काठावर चिंटू वाणी याच्या गोदामामध्ये प्रतिबंधित गुटखा असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, सहाय्यक फौजदार असलम खान, सहाय्यक फौजदार अर्जुन सोनवणे, पोलीस नाईक मोहसिन खान, अनिल साळुंखे, अर्षद गवळी, मुकेश पाटील, राजेंद्र पाटील या पथकाला त्यांनी कारवाईसाठी पाठवले. त्या ठिकाणी छापा टाकला असता या गोदामातून प्रतिबंधित एक लाख पासष्ट हजार नऊशे शहात्तर रुपयांचा गुटखा जप्त केलाय. या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात हवालदार योगेश गोसावी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.